निवडणूक आखाडा. कोणाची होणार काट्याची टक्कर? कोण मारणार बाजी? कोण बनणार राजकीय पटलावरचा राजा? राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी पहा फक्त Live चोवीस तास.
kolhapurloksabha निवडणुकीच्या प्रचाराला वेग आला असून कागलच्या राजकीय विद्यापीठात महायुतीचे उमेदवार प्राध्यापक संजय मंडलिक यांच्या प्रचारार्थ सौ संजना मंडलिक यांनी प्रचाराचा झंझावात सुरू ठेवला आहे. गावोगावी महिलांच्या गाठीभेटीवर भर दिला जात आहे. निडोरे येथे झालेल्या महिलांच्या बैठकीमध्ये बोलताना त्या म्हणाल्या, मोदी सरकारने महिलांना स्वावलंबी बनवण्यासाठी अनेक योजना सुरू केल्या आहेत. त्यामुळे महिलांची आर्थिक प्रगती होत आहे. देश बलशाही बनवण्यासाठी व महिलांच्या सन्मानासाठी मोदींना पुन्हा एकदा पंतप्रधान करणं गरजेचं आहे. स्वर्गीय सदाशिवरावजी मंडलिक साहेब यांनी शाश्वत विकासाचे काम केले आहे. खासदार संजय मंडलिक हेही त्यांच्या कार्याचा वारसा सक्षमपणे चालवत आहेत. सुमारे आठशे कोटीचा निधी देऊन विकास कामे केली आहेत. त्यासाठी मंडलिक यांच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभे राहावे असे आवाहनही त्यांनी यावेळी उपस्थित महिलांना केलं.
अनेक कामं विकासामधून मोठे मोठे प्रश्न लोकसभामध्ये जाऊन मांडले. मग ते हायकोर्टचे असू दे किंवा विमानतळ असू दे किंवा E S I C hospital असू दे, हे तर कोल्हापूर शहराचे मोठे प्रश्न झाले. मग आता ग्रामीण परिसरा परिसराचं काय, तर त्यांनी आठशे कोटीचा निधी फक्त ग्रामीण परिसरासाठी खेचून आणला. ही त्यांची क्षमता आहे. म्हणून मला तुम्हाला सर्वांना हे सांगताना खूप अभिमान होतो की आपले कोल्हापूरचे खासदार पूर्ण देशात साडेपाचशे खासदारांपैकी पाचव्या नंबरवर आले.
यावेळी राष्ट्रवादीच्या महिला अध्यक्षा शीतल फराकटे यांनीही आपलं मनोगत व्यक्त केलं. महिलांचा वाढत्या प्रतिसादामुळे सौ संजना मंडलिक यांनी प्रचारात आघाडी घेतली आहे. Live चोवीस तास न्यूजसाठी samadhanmhatugade.
गावाकडच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा.
हमको आने दो दुनिया में, हमसे ही सृष्टि सारी। सोचो कैसी हो ये धरती, जो ना हो जग में नारी। हमको आने दो दुनिया में, हमसे ही सृष्टि सारी। सोचो कैसी हो ये धरती, जो ना हो जग में नारी। हम हैं शीतल, हम हैं कोमल, पर ना समझो हम हैं अबल। वक्त पड़े तो चट्टानों को भी कर देते हम घायल। हम हैं दुर्गा, हम हैं काली।
हम है दुर्गा, हम है काली, साहस और विश्वास हम, हम ही लक्ष्मी सरस्वती, हम प्रेम और एहसास हम, हम है शक्ति, हम है शक्ति, हम है शक्ति, हम है शक्ति।
पाठीशी अशा लाखो दुवा, संजय दादाच पुन्हा खासदार हवा.
धनुष्यबाणाचं बटन दाबून मोदींची हॅट्रिक करण्यासाठी महायुतीच्या संजय मंडलिक यांनाच खासदार करायचं.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Live चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.